इंजिनिअरिंगचे राऊंड्सचे फॉर्म भरत असताना आपल्याला कॉलेजची लिस्ट लागते आणि कॉलेजची लिस्ट हे प्रत्येकजण आपापल्या परीने बनवतं. पण कॉलेजची लिस्ट बनवण्यासाठी आपण एक्झॅक्टली कुठल्या पॅरामीटर्सचा विचार करावा जेणेकरून कुठलं कॉलेज चांगलं आपल्यासाठी चांगलं आहे, कुठली ब्रँच आपल्यासाठी चांगली आहे हे आपल्याला ठरवता येईल. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहे की कॉलेज प्रेफरन्स लिस्ट बनवताना कुठल्या पॅरामीटर्सचा आपण विचार केला पाहिजे. तर सगळ्यात पहिले डिसाईड करायचं आहे की तुम्हाला कॉलेजला प्रेफरन्स द्यायचं आहे की ब्रँचला प्रेफरन्स द्यायचं आहे. बरेच स्टुडंट्स असं राहतं की मला कॉम्प्युटर किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग याच ब्रँचेस घ्यायचे आहेत, तर तिथे मी कॉलेज कॉम्प्रोमाइज करण्यासाठी तयार आहे. मग कुठल्या पण कॉलेजला या जर ब्रँचेस मिळत असेल तरी स्टुडंट्स ह्याच ब्रँचेसचा विचार करतात. तर अशा वेळी तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला लिस्ट ऑफ ब्रांचेस तुम्ही तयार करून ठेवा की ह्या या ब्रँचेसला तुम्हाला ॲडमिशन हवं आहे. किंवा बरेच स्टुडंट्सला ब्रँचेस मॅटर नाही करत, कॉलेज मॅटर करतं, प्लेसमेंट्स मॅटर करतात, कारण प्लेसमेंट्स हे कॉलेजवरती डिपेंड राहतात, ते ब्रांचवरती डिपेंड नाही राहत. तर अशा वेळी स्टुडंट्स कॉलेज प्रेफर करतात आणि ब्रांच कॉम्प्रोमाइज करतात. जसं मला व्ही I टीमध्ये कुठलीही ब्रांच मिळत असेल तर मी ते कॉलेज घेणार, सी ओ ई पीमध्ये मला कुठलीही ब्रांच मिळत असेल तरी मी ते कॉलेज घेणार. तर अशा वेळी तुम्हाला ही कॉलेजची लिस्ट एक सेपरेट बनवायची आहे आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या ब्रांचेस पाहिजेत त्याची लिस्ट एक बनवायची आहे. नेक्स्ट आहे cut off details. Cut off details हे खूप इम्पॉर्टंट आहे. कट ऑफ म्हणजे काय, तर एखाद्या कॉलेजला एखाद्या पर्टिक्युलर ब्रांचमध्ये लास्ट इयरचा ज्या स्टुडंटचं ॲडमिशन झालं होतं त्याला मार्क्स किती होते, त्याला पर्सेंटाईल किती होते, त्याला स्टेट मेरिट लिस्ट किती होतं, हे आपल्याला कट ऑफ लिस्टच्या डॉक्युमेंटवरनं आपल्याला कळतं. यावरनं आपल्याला अंदाज येतो की आपल्याला त्या कॉलेजला आपलं ॲडमिशन होऊ शकतं की नाही. जसं एखाद्या कॉलेजचं कट ऑफ हे नाईन्टी फाईव्ह आहे आणि आपल्याला जे मार्क्स मिळालेले आहेत हे एटी फाईव्हच आहे, तर आपल्याला याच्यावरनं अंदाज येतो की ते कॉलेज आपल्याला मिळणार नाही, तर ते कॉलेज आपण स्किप करू शकतो किंवा आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये टॉपला टाकू शकतो. त्याच्या रिव्हर्स केस पण असू शकते की एखाद्या कॉलेजचा कट ऑफ हा एटी सिक्सच आहे आणि तुम्हाला नाईन्टी फोर पर्सेंटाईल आहे, तर तुम्ही जर हे कॉलेज जर वरती टाकलं किंवा एक नंबरच्या प्रेफरन्सला टाकलं तर ते ऑटो फ्रीज होऊ शकतं. तर अशा अशा केसमध्ये तुम्हाला तिथे कंपल्सरी ॲडमिशन घ्यावं लागेल. तर यामुळे कट ऑफ लिस्ट ही रेफर करायची. आता बरेच स्टुडंट्स कट ऑफ लिस्ट चुकीची रेफर करतात. बरेच स्टुडंट्स ही कट ऑफ लिस्ट जी आहे ही कोणीतरी प्रोव्हाइड केलेली असते किंवा कुठली तरी एक्सेल शीट असते, तिथे फक्त ओपनची कट ऑफ मेन्शन असतात किंवा ते दोन तीन वर्षापूर्वीचे कट ऑफ लिस्ट असते आणि ती रेफर केली जाते, किंवा कट ऑफ लिस्टमध्ये जो सेक्शन असतो तो चुकीचा रेफर केला जातो. जर चुकीचा डेटा जर तुम्ही रेफर केला तर चुकीची लिस्ट तुमच्याकडे बनवली जाईल. कारण याच्यामध्ये कट ऑफ लिस्टमध्ये बरेच पॅरामीटर्स असतात, जसं home university, other than home युनिव्हर्सिटीचा section असतो. जसं तुम्ही पुणे युनिव्हर्सिटीमधनं ट्वेल्थ दिली आहे आणि तुम्हाला पुणे युनिव्हर्सिटीमधलेच जर कॉलेज हवे होते तर, तर ती तुमच्यासाठी होम युनिव्हर्सिटी झाली. पण जर तुम्ही दुसऱ्या एखाद्या युनिव्हर्सिटीमधनं, जसं ट्वेल्थ जे आहे तुम्ही अकोलावरनं अमरावतीवरनं जर केली तर तुम्ही संत गाडगेबाबा या युनिव्हर्सिटीच्या अंडर येतात ट्वेल्थसाठी, आणि तुम्ही पुण्यामध्ये जर ॲडमिशन घेताय तर पुण्यामधले जे कॉलेज आहे हे अदर दॅन होम युनिव्हर्सिटी म्हणून तुम्हाला कन्सिडर करतात आणि तो वाला सेक्शन वेगळा असतो, त्यांचा कट ऑफ हा वेगळा जातो. कारण इथे जे इथं जे रिझर्वेशन असतं हे सेव्हन्टी थर्टी असतं. सेव्हन्टी पर्सेंट रिझर्वेशन हे तिथल्या होम युनिव्हर्सिटीतल्या मुलांसाठी असतं आणि थर्टी पर्सेंट रिझर्वेशन हे अदर दॅन होम युनिव्हर्सिटीतल्या स्टुडंटसाठी असतं. तर कट ऑफ लिस्टमध्ये पण हे सेक्शन जे आहेत हे वेगळे मेन्शन केलेले आहेत. त्यानंतरून तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येता तर त्या कॅटेगरीचेच कट ऑफ तुम्हाला मेन्शन करायचे आहे. जसे तुम्ही एन टी किंवा एस सी एस टीमध्ये येत आहे आणि तुम्ही ओपनचे कट ऑफ जर मेन्शन करत असेल, या कॅटेगरीजमध्ये बराच डिफरन्स असतो.
तर तुमची लिस्ट ही चुकीची बनवली जाऊ शकते. तर त्यामुळे तुम्ही ज्या कॅटेगरीच्या अंडर येता, नंतर ज्या सेक्शनच्या under home university other than home युनिव्हर्सिटीच्या under येता तोच सेक्शन तुम्ही रेफर करा. कुणी एक्सेल शीट प्रोव्हाइड केली आहे किंवा कोणी कोणी कट ऑफ लिस्ट बनवून दिली आहे तर त्याचे डेटा व्हॅलिडिटी ही तुम्ही चेक केली पाहिजे. आता कट ऑफ लिस्ट काय कशी राहते हे मी तुम्हाला दाखवतो. तर जनरली कट ऑफ लिस्ट ही एक अशा पद्धतीचं एक डॉक्युमेंट असतं ज्यामध्ये सगळं गव्हर्नमेंटच्या टॉपला डिटेल दिले, त्यांचे स्टॅम्प आहेत लेफ्ट आणि राईट साईडला आणि प्रत्येक कॉलेजचं असं नाव मेन्शन असतं. जसं मी व्ही आय टी कॉलेजचं दाखवतोय, त्याचा डी टी कोड आहे सिक्स टू सेवन थ्री. त्यानंतर पर्टिक्युलर ब्रँच तिथे मेन्शन केली असते artificial intelligence and data science. त्यानंतर त्याचा कॉलेज कोड आणि ब्रांच कोड तिथे मेन्शन केला आहे. त्यानंतर त्या कॉलेजचं स्टेटस तिथे दिले आणि एडेड ऑटोनॉमस कॉलेज झालेले आहे. त्यानंतर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये येतात तर तुम्ही हा जो सेक्शन आहे फर्स्टवाला हा रेफर करायचा आहे. तुम्ही एस सी कॅटेगरीमध्ये येतात आणि मुलगा जर तुम्ही असेल तर मुलांसाठी हे जी जे आहे हे प्रिफिक्स वापरलं जातं, मुलींसाठी एल हे प्रिफिक्स वापरलं जातं. तर मुलींनी हा जो राईट साईडचा सेक्शन आहे जिथनं एल पासून चालू झाला हा सेक्शन रेफर करायचा आहे, मुलांनी लेफ्ट साईडचा सेक्शन रेफर करायचा आहे. त्यानंतर तुमची जी कॅटेगरी आहे जसं एस सी कॅटेगरी आहे तर त्याने हा सेक्शन रेफर करायचा आहे. तर आता मी तुम्हाला दुसरं एक कॉलेज दाखवतो. आता नेक्स्ट कॉलेज आहे पी आय सी टी. इथे तुम्ही I T ब्रँचसाठी आपण इथे बघतोय. तर इथे तुम्ही बघू शकता होम युनिव्हर्सिटीचं सेक्शन. जर पुण्यामध्ये तुमची ट्वेल्थ झाली आहे आणि तुम्ही पी आय सी टीला अप्लाय करता तर तुम्ही होम युनिव्हर्सिटीचं सेक्शन रेफर केलं पाहिजे. पण तुम्ही अदर दॅन पुण्या पुणे युनिव्हर्सिटीपेक्षा दुसऱ्या युनिव्हर्सिटीमधनं तुम्ही जर ट्वेल्थ केली आहे आणि पुण्यामध्ये जर हे कॉलेजला तुम्हाला अप्लाय करायचं तर त्या केसमध्ये तुम्हाला अदर दॅन होम युनिव्हर्सिटीचा सेक्शन तिथे रेफर करायचा आहे. आता home university आणि अदर दॅन होम युनिव्हर्सिटी यामध्ये थोडासा डिफरन्स असतो. याचे कट ऑफ ऑलरेडी कॉलेजचा खूप हाय आहे त्यामुळे तुम्हाला एवढा डिफरन्स दिसणार नाही, पण अशा पद्धतीने कट ऑफ रेफर करायचे आहेत. तर मी ऑलरेडी कट ऑफ कसे चेक करायचे त्यासाठी एक सेपरेट डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही जाऊन बघा, तिथे तुम्हाला सगळी क्लॅरिटी येईल की कट ऑफ कसे रेफर केले जातात. त्यानंतर बरेच स्टुडंट चुका करतात की फक्त कट ऑफ लिस्ट रेफर करून त्यांची कॉलेजची जी लिस्ट असते ती बनवली जाते. कारण बऱ्याच मुलांची इच्छा राहते की आपल्याला मेट्रो सिटीमध्ये आपल्या इंजिनिअरिंगला ऍडमिशन व्हावं, जसं पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, नागपूरमध्ये इकडेच आपल्याला ऍडमिशन घ्यायचं आहे. तर अशा वेळी काय होतं की या सिटीमध्ये जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, बरेच इंजिनिअरिंग कॉलेज ॲव्हरेज किंवा बिलो ॲव्हरेज आहेत, त्यांच्यामध्ये त्यांचे कट ऑफ पण फक्त पुण्यामध्ये असल्यामुळे खूप हाय जातात आणि अशा कॉलेजला प्लेसमेंट्स नाही आहे. आणि बऱ्याच वेळा स्टुडंट्स काय करतात, मागच्या वर्षीचा एखाद्या कॉलेजचा कट ऑफ चांगला आहे म्हणजे ते कॉलेज खूप चांगलं आहे असा त्यांचा समज असतो आणि ते कॉलेज त्यांच्या लिस्टमध्ये टाकलं जातं. आणि ज्यावेळी आपण इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेऊन तिथे जातो तर त्यावेळी तिथे कळतं की तिथे प्लेसमेंट्सच नाही किंवा कुठल्या कंपन्या व्हिजिटच करत नाही, बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चरच व्यवस्थित नाही. तर त्यामुळे फक्त कट ऑफ लिस्ट हा फक्त एक पॅरामीटर कन्सिडर करून तुमची जी कॉलेजची लिस्ट आहे ही बनवू नका. यासोबत आपले बाकीचे पण पॅरामीटर्स असतात ते तुम्ही कन्सिडर करा. आता ते बाकीचे पॅरामीटर्स कुठले तर त्या सगळ्यांची डिटेल आता आपण पुढे बघूया. तर नेक्स्ट पॅरामीटर आहे प्लेसमेंट. तर सगळ्यात पहिले बघा की त्या कॉलेजला कॅम्पस प्लेसमेंट्स आहेत की नाही. त्यानंतर त्या कॅम्पसचा कॅम्पस प्लेसमेंटचा ट्रॅक रेकॉर्ड काय आहे, मागच्या दोन ते तीन वर्षाचे प्लेसमेंट्स काय होते, लास्ट इयरचे प्लेसमेंट्स किती झाले, त्यानंतर किती नंबर ऑफ स्टुडंट्स प्लेस झालेले, त्यानंतर पर्सेंटेज ऑफ प्लेसमेंट्स किती होतं, म्हणजे out of suppose one thousand students आहे किंवा ट्वेल्व हंड्रेड स्टुडंट्स आहे तर त्यापैकी किती स्टुडंट्स प्लेस झाले याचा तुम्ही ट्रॅक रेकॉर्ड तुम्ही चेक केला पाहिजे. त्यानंतरून त्या कॉलेजमध्ये जे प्लेसमेंट झाले त्याच्यामध्ये टॉप पॅकेज कंपन्यांनी किती दिले आणि ॲव्हरेज पॅकेज किती होतं याची तुम्ही इन्फॉर्मेशन काढा. त्यानंतर बऱ्याच कॉलेजच्या वेबसाईट्सवरती हा डेटा अवेलेबल नसतो की पॅकेजचं डिटेल नसतं की किती पर्सेंट कितीचं पॅकेज ते कॉलेजला मिळालं आहे.
तर अशा केसमध्ये तुम्ही तिथे कुठल्या टाईपच्या कंपनीज व्हिजिट करतात ते तुम्ही चेक करा. जसं त्या कॉलेजला एम एन सी व्हिजिट करते, मीडियम स्केल कंपनी व्हिजिट करते किंवा स्मॉल स्केल कंपनीज व्हिजिट करते, हे तुम्ही चेक करा. तसेच त्या कॉलेजला कुठल्या प्रोडक्ट बेस्ड कंपन्यांनी व्हिजिट केलं आणि सर्व्हिस बेस्ड कंपनी व्हिजिट केलं याचा तुम्ही डिटेल काढू शकता. प्रोडक्ट बेस्ड कंपन्या ह्या जनरली सर्व्हिस बेस्ड कंपन्यापेक्षा थोडंसं जास्त पॅकेज हे देतात, पण तुम्हाला हे सगळं माहिती असलं पाहिजे की यातल्या प्रोडक्ट बेस्ड कंपनीज कुठल्या आणि सर्व्हिस बेस्ड कंपनीज कुठल्या, किंवा एखादी कंपनी जी आहे ही एक्झॅक्टली या पे या इथे मेन्शन केलेल्यापैकी कुठल्या कॅटेगरीमध्ये येते याचं नॉलेज तुम्हाला पाहिजे. त्यावरूनच तुम्ही प्लेसमेंटनुसार ते कॉलेजचं जे रँकिंग आहे किंवा एखादं कॉलेज जे वर तुमच्या लिस्टमध्ये वरती मूव्ह करायचे की खाली मूव्ह करायचे याचं तुम्ही डिसिजन तुम्ही घेऊ शकता. नेक्स्ट आहे की कॉलेजबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्ही काढली पाहिजे, फक्त कट ऑफ लिस्ट रेफर नाही केली पाहिजे. नेक्स्ट आहे की कॉलेजची इन्फॉर्मेशन तुम्ही काढली पाहिजे. तर आता कॉलेजची इन्फॉर्मेशन म्हणजे तुम्ही एक्झॅक्टली काय काढायचं आहे, तर कॉलेजमध्ये नंबर ऑफ ब्रांचेस किती आहेत, त्यानंतर ब्रांचेसचा इंटेक किती आहे, इंटेक म्हणजे नंबर ऑफ स्टुडंट्स किती आहेत एखाद्या पर्टिक्युलर ब्रँचसाठी. बरेच कॉलेजला कसं सिक्स्टीचा इंटेक असतो, म्हणजे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी सिक्स्टी जागा या अलोकेट केलेल्या असतात, किंवा एखाद्या ठिकाणी वन ट्वेंटीचा इंटेक आहे किंवा वन एटीचा इंटेक आहे. आता हे सगळं आपण का बघतोय की नंबर ऑफ स्टुडंट जर जास्त असतील एखाद्या कॉलेजला तर तिथे कॉम्पिटिशन राहते आणि कॉम्पिटिशन असली की थोडंसं एन्व्हायरमेंट पण तुम्हाला हेल्दी मिळेल आणि तशा जर एन्व्हायरमेंटमध्ये गेलं तर मुलं हे जास्त परफॉर्म करू शकतात. तर त्यासाठी या गोष्टी बघायच्या असतात. त्यानंतर एस्टॅब्लिशमेंट इयर बघा की कॉलेज कुठल्या वर्षी स्थापन झालेलं आहे. कॉलेज जेवढं जुनं तेवढं तिथे तेवढ्या प्रोसेसेस हे वेल एस्टॅब्लिश असतात. जे प्रोफेसर, असिस्टंट प्रोफेसर असतात यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात. कॉलेज जर खूपच नवीन असेल तर तिथे थोडासा प्रोफेसरचा प्रॉब्लेम असू शकतो. पण असे पण बरेच केसेस आहे की कॉलेज फार जुनं आहे पण तिथे आता इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थित राहिलं नाही, तर याचा पण तुम्हाला ती माहिती तुम्हाला इथे काढावी लागेल. आता जे पण नवीन कॉलेजेस आहे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर खूप जबरदस्त आहे. जसं तुम्ही जुने कॉलेज जर रेफर केले तर जुन्या कॉलेजमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर एवढं डेव्हलप नव्हतं, तर ते कॉलेज तसेच राहिलेत, पण त्यांचा प्लेसमेंटचा ट्रॅक रेकॉर्ड हा खूप चांगला आहे, तर तुम्ही तिथे प्लेसमेंटला महत्त्व द्या. आणि नवीन कॉलेज जर बघितलं तर त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर खूप छान आहे, ते म्हणजे खूप वेगळ्या पद्धतीने कॉलेज डिझाईन केलेले आहेत. त्यांचं जे बिल्डिंग्स आहेत ह्या खूप वेगळ्या आहेत, ग्राउंडसाठी किंवा वेगवेगळ्या इव्हेंट्स होण्यासाठी किंवा ऑडिटोरियमसाठी वेगवेगळ्या पद्धतीने हे ऑडिटोरियम वगैरे सगळं बिल्ड केलेलं आहे. कॉलेज इन्फ्रा पण तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर कॉलेजचं टाईप चेक करा की कॉलेज एक्झॅक्टली गव्हर्नमेंट कॉलेज आहे, ऑटोनॉमस आहे, नॉन ऑटोनॉमस आहे, प्रायव्हेट कॉलेज आहे, अनएडेड आहे, मायनॉरिटीचं कॉलेज आहे किंवा डीम युनिव्हर्सिटी आहे. आता हे जे मी टर्म्स इथे मेन्शन केले तर एक्झा एक्झॅक्टली मिनिंग काय आहे तर यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन या प्रत्येक टर्मचा मिनिंग तुम्ही समजून घेऊ शकता. त्यानंतर इथे काय आपल्याला बेनिफिट्स मिळतात ते पण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कळून जाईल. त्यानंतर कॉलेजचा ग्रेड काय आहे, कारण कॉलेजला ज्या फॅसिलिटीज असतात त्यानुसार कॉलेजचं कॉलेजला ग्रेड मिळत असतो आणि ग्रेड जेवढा चांगला तर तेवढं तुम्ही ते कॉलेज तुम्ही प्रेफरन्स त्या कॉलेजला तुम्ही देऊ शकता.
त्यानंतर कॉलेजचे फोटोज तुम्ही बघू शकता, जसं इन्फ्रास्ट्रक्चरचे फोटो किंवा कॉलेजमध्ये जे इव्हेंट्स होतात त्याचे फोटोज कॉलेजच्या वेबसाईटवरती किंवा बाकीच्या ठिकाणी तुम्हाला मिळतील. तर ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही कॉलेजबद्दलची काढली पाहिजे. नेक्स्ट इम्पॉर्टंट पॅरामीटर आहे फीस किती आहे कॉलेजची, कारण जो डेटा रेफर केले जातात, बरेच स्टुडंट्स यूट्यूब चॅनल रेफर करतात किंवा गुगलवरती चेक करतात, तर तिथे डायरेक्ट तीन लाख चार लाख असा रॅन्डम डेटा तिथे दिलेला असतो, ती ॲक्च्युअल कॉलेजची फीस नाही आहे. त्यानंतरून तुम्ही कॉलेजची फीस ही कॉलेजमधनं तुम्ही चेक करा की कॉलेजला तुम्ही कनेक्ट करू शकता, तिथनं तुम्हाला एक्झॅक्ट फीसची डिटेल मिळेल. त्यानंतरून तिथे हॉस्ट कॉलेजची फीस किती आहे, हॉस्टेलची फी किती आहे, याची तुम्ही इन्फॉर्मेशन काढा. जर हॉस्टेलला तुम्ही राहणार असेल तर हॉस्टेलची फीस इन्फॉर्मेशन ही लागेल. त्यानंतर प्रत्येक कॅटेगरीसाठी फीस ही वेगळी राहते. तुम्ही एस सी कॅटेगरीमध्ये येत आहे किंवा ओबीसीमध्ये येत आहे तर त्यासाठी तुम्हाला ओपनची फीस नाही लागत, कारण आपण ज्यावेळी बाहेरच्या वेबसाईटवरती किंवा यूट्यूब चॅनल बाकीचे बघतो तर तिथे फक्त ओपनची फीस मेन्शन केलेली असते, जे फीस कन्सेशन असतं ते तिथे मेन्शन नसतं केलेलं. तर यासाठी जी फीस आहे हे तुम्ही प्रॉपरली रेफर करा, जेणेकरून तुम्हाला तुमचं फायनान्शियल बजेट बनवण्यासाठी तुमच्या पॅरेंट्सला त्याची मदत होईल की एक्झॅक्टली तुमच्या कॅटेगरीसाठी एवढी जर फीस लागणार आहे तर तुमच्या एज्युकेशनसाठी तेवढे पैसे ते पॅरेंट्स वेगळे ठेवू शकतात. आता बरेच कॉलेज नवीन जे कॉलेजेस आहेत त्यांचं फीस थोडंसं जास्त असू शकतं, कारण ते इन्फ्रावरती ते जास्त खर्च करतात. तर अशा वेळी ते कॉलेज तुम्हाला परवडणार आहे की नाही, आणि ते जर नसेल परवडणार तर तुम्ही ते लिस्टमधनं तुम्ही ते खाली घेऊ शकता किंवा ते काढून टाकू शकता. तर यासाठी फीसचा पॅरामीटर हा पण हा पण खूप इम्पॉर्टंट पॅरामीटर आहे. नेक्स्ट आहे तुम्ही अदर फॅक्टर पण कन्सिडर केले पाहिजे, जसं हॉस्टेल फॅसिलिटी ते आहे की नाही, कारण बरेच स्टुडंट्स हे फर्स्ट टाइम बाहेर पॅरेंट्सला सोडून बाहेर राहणारे असतात, तर अशा वेळी सिक्युरिटीसाठी हॉस्टेल जे कॉलेजचे हॉस्टेल असतात तर ते प्रेफर केले जातात, तिथे हॉस्टेल फॅसिलिटी आहे की नाही. त्यानंतर कॉलेजचं लोकेशन काय आहे, बरेच कॉलेजेस सिटीमध्ये आहे असं म्हणतात पण सिटीपासून ते खूप दूर असतात, तर त्याचं एक्झॅक्टली लोकेशन चेक करा. त्यानंतर कॉलेजचा जो परिसर असतो हा चेक करा की ते कॉलेज एक्झॅक्टली त्याच्या सराउंडला एक्झॅक्टली एरिया काय आहे. त्यानंतर त्या कॉलेजला जाण्यासाठी ट्रान्सपोर्टची फॅसिलिटी काय आहे, कारण आपल्या मुलांना इथे चार वर्ष इथे काढायचे आहेत. प्रत्येक वेळी तुम्ही त्यांना घेण्यासाठी किंवा सोडण्यासाठी तुम्ही जाऊ शकत नाही, त्यांना इंडिव्हिज्युअल ट्रॅव्हल तुम्हाला नंतर त्यांना करावं लागणार आहे किंवा इमर्जन्सी ट्रॅव्हल पण त्यांना करावं लागू शकतं. तर अशा वेळी तिथे ट्रान्सपोर्टची फॅसिलिटी अवेलेबल आहे की नाही, किंवा बरेच वेळा इंजिनिअरिंगमधनं जात असताना काही सब्जेक्ट्स हे स्टुडंट्सला खूप डिफिकल्ट जातात, तर अशा वेळी स्टुडंट्सचे बॅकलॉग वगैरे लागू शकतात. आणि अशा केसमध्ये काय करतात की मुलं मग प्रेफर करतात की आम्हाला प्रायव्हेट कोचिंग किंवा ट्युशन्स लावायचे आहेत. तर हे आणि असे ट्युशन्स हे बऱ्याच वेळा काय होतं ऑफलाईनमध्ये त्यांना घ्यावे लागतात, तर ऑफलाईनमध्ये ट्युशनला जाण्यासाठी आपल्याला परत तेवढं ट्रान्सपोर्ट तिथे जाऊन करावं लागणार, ते ट्युशनच्या लोकेशनला वगैरे जावं लागणार आणि डेली ट्रॅव्हल किंवा मग वीकमध्ये two to three times travel त्यांना करावं लागेल. तर तिथे ट्रान्सपोर्टची फॅसिलिटी कशी आहे हे तुम्ही बघा. त्यामुळे हे सगळे पॅरामीटर्स पण कॉलेजची लिस्ट ठरवताना हे तुम्ही कन्सिडर केले पाहिजे.
आता मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला कुठे मिळेल? तर ही सगळी इन्फॉर्मेशन जी व्हॅलिड इन्फॉर्मेशन आहे ही तुम्हाला कॉलेजच्या वेबसाईटवरती मिळेल. पण कॉलेजची वेबसाईट तुम्ही प्रॉपरली रेफर करा, कारण बरेच वेळी काय होतं की एका नावाचंच बरेच कॉलेज आहे किंवा एका नावाचं, जसं सिंहगडचे कॉलेजेस पाच लोकेशनला सिंहगडचे कॉलेज आहे, जे एस पी एमचे सात लोकेशनला जे एस पी एमचे कॉलेज आहे. आपण एक कॉलेज रेफर करतोय, एक कॉलेज म्हणतोय आणि दुसऱ्या कॉलेजची वेबसाईट रेफर करतोय, तर तिथे चुकीचा डेटा तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही त्याचा डी टी कोड तिथे कम्पेअर करा, डी टी कोडवरनं तुम्ही ते कॉलेज ट्रॅक करू शकता. तसेच या सगळ्यांचे प्रॉपर डिटेल हे तुम्हाला करिअर काउन्सिलरकडनं मिळतील. करिअर काउन्सिलरकडनं ही सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ही सगळी तुम्हाला व्हॅलिड इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. फक्त योग्य करिअर काउन्सिलर निवडा ज्याला ही सगळी माहिती आहे. आता इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी आमच्याकडे ऑलरेडी करिअर काउन्सिलिंग ही चालू झालेली आहे. तुम्हाला माझ्याकडनं करिअर काउन्सिलिंग करून घ्यायची असेल तर या इथे मी नंबर माझा मेन्शन केलेला आहे, या नंबरवरती कॉल करा आणि लगेच तुमचं एनरोलमेंट करून ठेवा, कारण काउन्सिलिंगचे सेशन्स आपले ऑलरेडी सुरू झालेले आहेत. इंजिनिअरिंग रिलेटेड अशीच माहिती बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. तसेच यावर्षी जर तुम्ही कॅप राऊंडमधून तुम्ही जात असेल तर माझा फ्री WhatsApp Group Join करा, जेणेकरून इंजिनिअरिंग ॲडमिशन रिलेटेड सगळे अपडेट्स तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळतील आणि काही जर प्रोसेस चेंज होणार असेल तर त्याचे नोटिफिकेशन्स पण तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळतील. मी ऑलरेडी इंजिनिअरिंगबद्दल खूप सारे व्हिडिओज मी बनवून ठेवलेले आहेत. या सोशल मीडिया हँडल्सवरती तुम्हाला ते व्हिडिओज तुम्ही जाऊन बघू शकता, जेणेकरून तुम्हाला इंजिनिअरिंग करिअरबद्दल किंवा इंजिनिअरिंगबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला माझ्या सोशल मीडिया हँडलवरती मिळेल. तसेच आम्ही ऑनलाईन प्रोग्रामिंगचे क्लासेस पण कंडक्ट करतो. तुमच्या मुलाला फर्स्ट इयरला हे क्लासेस लागत नाही, पण सेकंड इयरपासून ते ऑनलाईन क्लासेस पण तो Join करू शकतो. सगळे क्लासेस ऑनलाईन आहे, झूमवरती होतात आणि याचं रेकॉर्डिंग पण तुम्हाला मिळतं आणि ते लाईफ टाईम ॲक्सेसिबल राहतं. यामध्ये जर तुम्ही आय टीमध्ये जॉब करणार असाल तर प्रोग्रामिंग लँग्वेजेस या मस्ट आहे. प्रोग्रामिंग लँग्वेजेस या तुम्हाला यायलाच हव्या. इंटरव्ह्यूमध्ये पण प्रोग्रामिंग लँग्वेज विचारले जातात, तर या सगळ्या प्रोग्रामिंग लँग्वेजेस आम्ही ऑनलाईन शिकवतो. यासाठी आमचा नंबर सेम आहे, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि प्रोग्रामिंगच्या क्लासेसला तुम्ही Join करू शकता. प्रोग्रामिंगचे सगळे डिटेल्स आम्ही आमच्या सेपरेट चॅनलवरती पब्लिश करतो, ज्याचं नाव आहे I T career hub. याच्या यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही आमचे सगळे प्रोग्रामिंगचे व्हिडिओज तुम्ही बघू शकता. I T career hub हे आमचं सेपरेट टेक्निकल यूट्यूब चॅनल आहे, जिथे आम्ही फक्त प्रोग्रामिंग रिलेटेड किंवा इंटर्नशिप रिलेटेड किंवा प्रोजेक्ट रिलेटेड सगळे इन्फॉर्मेशन, सगळे जो कॉन्टेंट आहे हा टाकत राहतो.